नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण पनीरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी पाव किलो पनीर घेतलेला आहे, दोन टोमॅटो आहेत, दोन कांदे घेतलेत आणि एक शिमला मिरची घेतलेली आहे. आता मी याला कट करून घेते. मस्त रेस्टॉरंटसारखी आपल्या घरगुती साहित्यामध्ये छान भाजी होते. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, बघू शकता. आता यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे आणि आपला मसाला भाजून घेणार आहोत आपण पनीरच्या भाजीचा. हे बघा, इथं कांदा वगैरे कट करून टोमॅटो कट करून ठेवलेले आहेत. तेल टाकलेलं आहे यामध्ये. आता मी शिमला मिरची टाकून घेते यामध्ये, कारण आपल्याला भाजीमध्ये टाकायचे ना, वरून अखंड मिक्सरमध्ये काढायचं नाही. हे बघा, बघू शकता आपलं झालेला आहे मसाला. आता हे काढून घेते. आपल्याला वरून भाजी झाल्यानंतर वरून टाकायचं आहे, त्यासाठी मी भाजून घेतलेलं आहे, याला काढून घेते. तेल टाकलेलं आहे. आता पनीर फ्राय करून घेते मी. खरपूस याला भाजून घेते. याला छान कडक तळून घेते मी थोडंसं. हे बघा, आपले पनीर झालेले आहेत फ्राय, असे झालेले आहेत. आता काढून घेते. हे बघा, कांदा टाकलेला आहे आणि दोन चार लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत त्या, आणि भाजून घेऊया आपण. कांदा भाजलेला आहे, यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. याला सर्व मी भाजून घेते, एकजीव करून घेते आणि थोडंसं आणखी नरम होऊ देते टोमॅटो. म्हणलं तर मसाला व्यवस्थित छान निघेल. आपल्या पनीरच्या भाजीमध्ये पाणी सुटणार नाही, एक एकच नंबर होईल, छान होईल पनीरची भाजी. हे पहा, सगळा मसाला झालेला आहे रेडी आपला. आता मी याला थोडं थंड होण्यासाठी ठेवणार आहे, नंतर मिक्सरमधून काढते. भाजीला तडका मारते. तेल गरम झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरे टाकून घेते. लसूण अद्रकची पेस्ट आहे.
बघा, मसाला काढून घेतला आपण मिक्सरमधून. आता फोडणीमध्ये टाकणार आहोत. कडलेलेच आहे. याला तेल सुटेपर्यंत मसाल्याला ग्रेव्हीला भाजून घेते मी. बघा, मसाला झालेला आहे. आणखी थोडा वेळ आहे मसाल्याला, झालीच आपली ग्रेव्ही. कारण ग्रेव्हीचा मसाला मला जास्त वेळ भाजावा लागतो याला. तेल सुटेपर्यंत आपलं कडनं तेल सुटलं ना मग रेडी झालेला आहे आपला मसाला. आणखी थोडा वेळ आहे. हे बघा, आपला मसाला झालेला आहे रेडी. मस्त तेल सुटलेलं आहे काटाना. आता यामध्ये आपली मिरची पावडर वगैरे टाकून घेऊया. छान शिजलेला आहे मसाला. एक चमचा धने पावडर टाकते मी यामध्ये. हळद आहे अगदी थोडी आहे. मिरची पावडर आहे दीड चमचे टाकते, थोडी जास्तीचंच लागते. आणखी थोडा वेळ भाजू देते, कारण मिरची पण आपलं भाजल्या जाईल. कडक फोडणी बसेल आपल्या पनीरच्या भाजीला. आणखी थोडा वेळ भाजू देते मी. यामध्ये चवीनुसार नमक टाकते मी. हे बघा, मसाला आहे. दुधाची साय त्याच्यामध्ये टाकून भिजू घातला होता, ते मसाला टाकून घेते मी. क्रीम असेल तर क्रीम टाकू शकता, माझ्याकडे क्रीम नव्हती म्हणून मी दुधावरची साय आणि दूध थोडंसं टाकून मसाला भिजू घातला होता. एकजीव करून घेते. शिमला मिरची आणि कांदा आहे ना ते टाकले होते मी, तळले होते सॉरी, ते टाकून घेते. तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर थोडं पाणी टाकू शकता, घट्ट असेल तर अशी राहू देते, खाऊ वाटली तर घट्ट तर अशी ठीक आहे आपल्याला. यामध्ये पनीर सोडून घेते. मिक्स करून घेते मी पनीरमध्ये ग्रेव्हीमध्ये.
हे बघा, यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. आपली भाजी खाण्यासाठी रेडीच आहे. अद्रक आहे ते काढून घेते मी. यामध्ये थोडंसं बटर टाकणार आहे. हे बघा, बटर टाकून घेते यामध्ये मी, विगळून जाईल त्यामध्ये. गरम आहे ना भाजी, मग एकजीव करून घेते मी. हे बघा, आपली पनीरची भाजी खाण्यासाठी रेडी आहे. बघू शकता मस्त झालेली आहे. खमंग सेंट पण सुटलेला आहे भाजीचा. हे पहा, बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलवरती सबस्क्राईब करा. धन्यवाद.